करदात्यांचा भ्रमनिरास, करमुक्तीसाठी सात लाखांपर्यंतची मर्यादा कायम, तर दहा दिवसात कर परतावा देण्याची घोषणा. शेतकऱ्यांना व्याजमुक्त कर्जासाठी एक लाख कोटींच्या निधीची तरतूद. पीएम किसान योजनेअंतर्गत मिळणाऱ्या लाभात बदल नाही. मत्स्य निर्यातीसाठी एक लाख कोटी. पीएम आवास योजनेअंतर्गत ग्रामीण भागातील सत्तर टक्के घरं महिलांना मिळणार, तर दोन कोटी महिलांना लखपती दीदी बनवण्याचं लक्ष्य. गर्भाशयाचा कर्करोग टाळण्यासाठी नऊ ते चौदा वयोगटातल्या मुलींना मोफत लस, न सात नव्या I I टीची स्थापना करणार, तर तीन हजार I T आयची निर्मिती करणार. चाळीस हजार रेल्वे डबे वंदे भारतमध्ये रूपांतरित करणार. ई वाहनांना प्रोत्साहन, तर बायो इंधन निर्मितीवरही भर देणार. पर्यटनासाठी अर्थसंकल्पात विशेष तरतूद. लक्षद्वीप आणि इतर बेटांवर पर्यटनाला चालना देणार. धार्मिक पर्यटनही वाढवणार असल्याची घोषणा. अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी शेवटचा अर्थसंकल्प या टर्ममधला शेवटचा अर्थसंकल्प मांडला. पेणच्या सभेत उद्धव ठाकरेंचा टोला, तर अर्थसंकल्प म्हणजे टोपी घातल्याचा जादूचा प्रयोग असल्याचीही टीका. नातवासाठी आजी प्रतिभा पवार मैदानात. रोहित पवारांच्या ईडी चौकशीपूर्वी शरद पवारांच्या पत्नी प्रतिभा पवार पहिल्यांदाच एनसीपी कार्यालयात.